आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. परभणी जिल्ह्यात सध्याला निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या जोमात सुरू असून जिंतूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य विजयकुमार वाकळे यांच्या नेतृत्वाला मान्यता देत जिंतूर तालुक्यातील मागासवर्गीय मतदार इतरत्र जाण्याऐवजी महादेवजी जानकर यांच्या शिट्टी चिन्हाच्या प्रचाराला मोठ्या जोमात लागल्यामुळे जिंतूर तालुक्यामध्ये विजयकुमार वाकळे यांच्या नेतृत्वाचा सर्वात मोठा फायदा या निवडणुकीमध्ये महादेवजी जानकर यांनाच होताना दिसून येत असल्यामुळे सावंगी म्हाळसा परिसरात जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री प्रमोदभाऊ चव्हाण व माजी जिल्हा परिषद सदस्य विजयकुमार वाकळे यांच्या राजकारण वजा समाजकारण करण्याच्या धोरणामुळे सावंगी म्हाळसा येलदरी कॅम्प परिसरातील मतदारांनी या दोन्ही युवा नेत्याच्या नेतृत्वाला मान्यता देत परभणी लोकसभेचे उमेदवार ओबीसी नेते श्री महादेवजी जानकर यांच्या शिट्टीच्या चिन्हाला मतदान करण्याचा मानस ठेवल्याने या परिसरामधून महादेवजी जानकर यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळण्याचे चिन्ह दिसून येत आहेत.
दिलेली आहे. आज आमच्या मेघना दिदीने सुद्धा सांगितले की प्रत्येक बूथवर माझ्या मतदानापेक्षा 100 ते 50 मतदान तुम्हाला जास्त दिसलं पाहिजे, तरच बंगल्यावर यायचं. ही अशी ठाक भूमिका आहे. तरी साहेब, आपण आले, सुशिक्षित उमेदवार आहेत. आमचे काही प्रश्न आहेत, पण प्रश्न आज काय सिटी वाजणार प्रश्न आज आम्ही आपल्याला सांगणार नाही. आमच्या दिदीला माहीत आहेत काय प्रश्न आहेत तर, आणि ते मार्गी लावायच्या जवळजवळ 90% दिदीनं प्रयत्न केलेले आहेत. 10 टक्क्याचा हिस्सा आपला राहील त्याच्यामध्ये. आणि आमच्या येलदरीमधून आपल्याला पुन्हा एकदा शब्द देतो की साहेब, तुम्हाला या परिसरामधून लीड मिळणार. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
जनता न्यूज महाराष्ट्रासाठी मास्टर चंदनकुमार वाकळे, जिंतूर.
Audio Jungle.